तहानलेला कावळा. एका उन्हाळ्या उन्हाळ्याच्या दिवशी प्रखर ऊन पडले होते. सगळीकडे कोरडं वातावरण होतं. झाडांच्या पानांवरून पाण्याचे थेंब सुकले होते आणि प्राण्यांनाही पाण्यासाठी त्रास होत होता. अशा वेळी एक कावळा खूप तहानलेला होता. तो इकडे तिकडे उडत होता, पण त्याला पाण्याचा थेंबसुद्धा सापडला नव्हता. त्याची तहान वाढतच चालली होती. कावळा गावात, शेतात, विहिरीजवळ, झाडावर सर्वत्र शोध घेऊ लागला. शेवटी त्याला एका घराच्या अंगणात एक माठ दिसला. तो माठ पाहून कावळा आनंदाने कावकाव करू लागला. तो लगेचच उडत जाऊन माठाच्या कडेला बसला. पण आत पाहिल्यावर त्याला दिसलं की माठ माठात फार थोडंसं पाणी आहे आणि ते तळाशी आहे. कावळ्याला पाणी प्यायचं होतं, पण त्याची चोच तळापर्यंत पोहोचतच नव्हती. थोडा विचार करून कावळ्याच्या लक्षात आलं की जवळच छोटे छोटे दगड पडले आहेत. त्याने एक युक्ती शोधली. तो एक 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 दगड उचलून माठात टाकू लागला. हळूहळू माठातील पाणी पाण्याची पातळी वर येऊ लागली. कावळा उत्साहाने आणखी दगड टाकत राहिला. शेवटी पाणी इतकं वर आलं की त्याला सहज पिऊ शकत शकता आलं. त्याने भरपूर पाणी प्यायले आणि त्याची तहान भागली. कावळा आनंदाने पंख फडफडवत म्हणाला, बुद्धिमान काम केल्यास कोणतेही संकट टाळत येते टाळता येते. आणि तो उडून गेला. शिकवण: अडचणीच्या वेळी घाबरू नये. विचारपूर्वक आणि हुशारीने वागल्यास प्रत्येक समस्या सोडवता येते.